ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हात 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 सांग, आवाज दे ना. हात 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 वर, हात हात हात.
ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आज अंबरनाथ तालुक्यातील गोरपे गावात एका धार्मिक कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी गोरपे गावात त्यांच्यासाठी स्वागत रॅली काढण्यात आली होती. यावेळी संजय राऊत यांच्यासोबत त्यांच्या गाडीत कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर या सुद्धा होत्या. मात्र याच गाडीत भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या सहभागी झाल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. एकीकडे संजय राऊत हे कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्यावर टीका करत असताना भाजपा आमदारांची पत्नी संजय राऊत यांच्यासोबत असल्यानं आता कल्याण मतदारसंघात भाजप कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. एकीकडे भाजप आणि शिवसेना यांचं मनोमिलन झाल्याचं बोलणं झालं असलं तरी या घटनेवरून अजूनही काही अलबेल नसल्याचं दिसून येत आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.